हो, मी घालणार नाही म्हणलं कळतं तुम्हाला.
दोन मिनिट
तिकडे व्हिडिओ चालू केला.
हार घालणार नाही
तर इकडे विषय विषय काय चालू झाला माहित आहे का? आता ही हार आणलाय बघा या मालकाने, यांचं काय आपल्याला नाव काय माहित नाही, पहिलीच भेट आहे. हे हार आणलाय, मोठाच्या मोठा हार आणलाय आणि ज्यांचा वाढदिवस आहे ते पाटील आहे तर काटकुळ. त्यामुळे विषय काय चाललाय इथं, ही पाटील म्हणते ही हार तुम्हाला शोभून दिसतोय आणि ही काय घालू नका आणि ही काय म्हणते मशनीला घाला डायरेक्ट, मला काय घालू नका.
हा, तुम्हाला तुम्हालाच घाला.
हार बर्थडे बॉयला आधी घालायचा, आधी बर्थडे बॉयला घालायचा.
हा? तर वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला, उदंड आयुष्य लाभू द्या तुम्हाला.
धन्यवाद.
यांचं मशीन आहे बघा ती माळशिरस इथं, हे आपलं गावाले जायचं आणि ती ड्रायव्हर आहे बघा तिकडं, काय विषय नाही.
नमस्कार करा.
आता हे केक बिक आणलाय सगळं, तिकडे एक जण गेलाय बघा पोरं भरून आणायला, पोरं बिन येते का नाही कोणाला.
आले आले
ए या पळा या, आज केक आहे तुम्हाला या.
लगेच व्हिडिओ चालू.
केक आणला, आईस केक आणलाय. आता हार बीर सगळं काय तोफा बिफा सगळं आणलं या. काय विषय नाही बघा. आपली विहीर बघा तुम्हाला धावतो आता. थांबवलंय काय मशनीचं काय नट पडला एक, म्हणून मट मटेरियल काढायचं थांबवलं या. आता ही उद्या सकाळवरच बघा गेलं. पोरं पळत झाली या उजेडाचं, नाही तर अंधार पडल. पोरं येऊ द्या की राव. ए पळा सगळ्यात आधी कोण येते बघू.
खांडावर भरपूर आहे.
जी लवकर येईल त्याला केक कमी.
त्याला जास्त दे, हे तुला सगळं
जी लवकर येईल त्याला सगळ्यात केक कमी.
ते बारक्यात जास्त.
या लवकर या. नाही या या.
या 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 पळा. असं आहे काय? या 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 केक खाय या.
मी घरी येतानाच पोरासनी म्हणलो होतो चला.
आणि त्या केक खायचा का? या लागा तयारीला आता.
हाराला आधी मिटवा.
आता चिली पिली आता कार्यक्रमाला शोभा आला बघा, शेतातच कार्यक्रम आहे विहिरीपाशीच.
हे आपलं शाल टाकाय, टोपी शाल आणि मग हार ना.
हम्म चालू करा चालू करा तुमचं.
ए हार घालणार घालणार मग मी घालणार नाही हार.
ए गप हे हो व्हिडिओ चालू माणसा तिकडे
नाही नाही, हा व्हिडिओ चालू असतो काय मी
हो का झालं का तर
काय काय कळतं
हार घालणार नाही.
अहो हे पोर आले तिने काय धरून दोन मिनिट पोर अशी उभा राहा.
नाही होय, काय ते हार आहे होय, काय कळत नाही हो, मी
ए, झालाय व्हिडिओ आता.
व्हिडिओ थांबवलाय, चला.
नाही चालू असलं मी घाल, मी तुम्हाला घालणार हार.
थांबवलाय थांबवलाय बोला.
बोला बोला.
हेला घाला हार. कसला हार आणतो ते महाराज, मी आता वाकीन. नुसता वर लावायचं नुसता.
बरंच करू, थांबा. डोंगरीला हार घालून ह्यांचा वाढदिवस करा.
हा हा हो, तसं करा, तसंच करा, तसं करा, तसं करा.
दो- दोघं मालक तसं करू, डोंगरीला व्यवस्थित दिसेल असं.
हो, काय गरज आहे पण.
ए थांबा, करा, तसंच करा. कुठे फिरवायचं?
नाही नाही
ए थांबा.
ए थांबा, ते
तसं
ए या किरण, चला इकडे.
मोटर टाक.
नियमान तसं बर्थडे बॉयला हा हार असतो.
अरे यात किरण, चला तुम्ही या.
हा.
एक मिनिट
असू दे.
बघू काय होते.
ए जा,
घाला पण हार
या, इकडे.
दोन एक मिनिट घाला आपण, जाऊ दे, एक मिनिट घाला काय.
घाला, एक मिनिट घाला.
चालू आहे ते.
व हाराचं वजन जर सोसना तर
ए,
खाली काढू.
सरळ मशीनला घाला, काय टेन्शन नाही.
हे हातात धरा. हे हातात धरा. हे ना मोठा आहे का, आहे का नाही अण्णा?
थांबा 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 हो, शूटिंग. असं असं इकडे आलं.
असं करा, चला.
मग पंचपाळा आलाय ना तू येताना काय राव
हे पंच पळा
काय ठीक आहे, असू दे, शेतात काय असतं.
कोण गेलं?
हे पंच पळा नाही.
ए आणा
हे आणाय म्हणा, पंच
आणायला लागलं.
पंच
आणायला.
थांबा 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 थांबा.
दिदे हाय का हाय का कुकू हाय का ड्रायव्हर?
आण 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 माझ्या गाडीत
आहे का नाही तर मग बारकेला
नाही आणा सांगतो दिदीला.
स्टॉप केला का?
एक दिवस नाही इथे तुमचं दोन थांबा की अलीकडे इथं इथं बरोबर इथं.
नाही चालू आहे की बोला. हा काय आ- काय अडचण काय स्टॉप जी काय आहे ती लाईव्ह आता आता स्टॉप
करा की राव, स्टॉप करा की राव. अहो, दोन मिनिटं स्टॉप करा की.
हा, ते कट करते, कट करते.
करता येत नाही इथं, डायरेक्ट लाईव्ह. का करू स्टॉप?
स्टॉप करा, स्टॉप करा.
थोडा स्टॉप करा, हे सगळं आलं पाहिजे.
बर बर उद्या उद्या चालू तुमचं तुमचं आपलं.
दूध फिरवून
आता चालू झालं, चप्पल काढतोय. हे चप्पल काढा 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 चप्पल.
चप्पल काढायला लागते.
काढा.
नाही नाही दुसऱ्यांनी नाही काढली चालते, तुम्ही काढा तुझी.
राहू दे. हा, तुम्ही काढा घ्या. काढा.
हा, मी काढतो चप्पल.
इकडे बघा, इकडे असं तिकडे बघा.
या मास्तर या.
हो, या की, अशी अशी या की तुम्ही.
अहो या की काय लाजा लागला कोणा ठेवायला या.
सर या की,
हा ना शेठ, या बाजूला इकडे.
सर या की.
हाव या, आव या.
थांबा. चालू दे. साईडला सगळीजण दिसायला
त्याला काय असतं या. या पोरा पोरा जावा की पुढवा.
पोरं पोरं या इथं.
हॅपी बर्थडे म्हणायचा पोरांना. चला चला केक खायचा आहे.
हॅपी बर्थडे म्हणायचा या. हा, बघा त्यांच्याकडे.
उभा राहा इथं, इथं उभा राहा. हात करते का म्हणा यावंच लागतं.
हे तुझ्या हातात धर.
ए, केलं चालू काय?
धरा सर, हे तुझ्या हातात धर.
हा ए थांबा
यांना एक एक दे.
अण्णा अण्णा घड्या करून करू कशी?
खरंच हरलंय मोठा अंडा. लाव गाडीला जाता हातावर मोकळ्या पन्नास पेटीला.
हा, हे, हे.
हे असं हे लय भारी आलं.
असं द्या, हातात धरा, हातात धरा.
काय काय राव, काय कळतं बिळतं नाही.
ए एकच नंबर आहे हा.
हा, नुसतं घाला.
ए अण्णा, नारळ कुठे आहे?
हा ग बाई, एकच नंबर हार आहे.
नारळ कुठे आहे?
काय लग्नात आल्यासारखं वाटायला
हा, वांटा की.
ए
हा होता ना शिरा साईडला या का?
लागलं ना तर.
हा.
हा.
हात वर कर की, हात वर कर.
हम्म.
नात करते हो.
पोरं इथं उभा करा की समधी बारकी.
पोरांना उभा राहा इथं.
केलं लवकर.
ए, बारकी आणा, बारकी आणा इकडे समधी.
उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
समधी त्या पोरं पोरं इकडं आणा.
इकडे बघा, पुढे बघा.
इकडे बा अशी हा म्हणजे माग
हा हा बघा आता बघा, पोरं असल्याची मजा. अलो, बारकी वर आहे होय.
जरा साईडला केक दिसत नाही इकडं.
बारकी लय एक नंबर थांबवली वर. ए हार लय जोरात दिसतोय रे.
गड्याला कसं जरी आपण हौशी आणलंय गडी असा हेच करतो, येड्यावानीच करतोय.
पण किती मोठा झाला. ए, या की पाटील इकडे या व्हिडिओ मध्ये या काय अण्णा ये ना
हे असं ते आई आई येते, आम्ही येते शेवट परत.
या ना.
अण्णा ये की.
दिस
हो पोरांना ढिले पडू नका आता.
संपवा सगळा. हा, कुठे गेलं छोटू? हे भाऊ हो.
ए बघून बघून सारा बरं का.
नाही नाही, बघून चालते.
ती काय होईल ती वरती गेले काय आहे की ती.
ते चमकीच ना निघलं निघलं.
हा काढले. ही ही काय राहिले
नाही, ती क्रीम आहे.
रे भाई ही शेव शेवग दिसतंय ती.
थांबा, हा ते हेच आहे रे. तुम्ही खावाय धरा ही. कसं आहे?
मला खायचं.
ए लगा पोरांना दे की आधी.
दिलाय पोरांना चारला.
पोरांना दे अजून.
अरे
या हा सरपटशी नाही दर बाळा.
तिला झाली
किरण या इकडं.
मला पोराला द्या आधी डबल डबल. त्या बारक्याला दे जाऊ, बारका
खाचाला इकडे.
खावा पोरांना, आज ढिलं पडू नका.
बघते बारका या. पोराला द्या, पोराला द्या डबल डबल.
मी लेकर आहे ती म्हणल्यावर मोठा केक घेऊन आलो मी आवरून.
होय,
पोराला पहिला द्या.
हम्म पोर आहे ती म्हणल्यावर म्हणलं मोठा नाही.
अण्णा
इथं खावायचं कोणाला आणि द्या, बाकी जाऊ दे तिकडे खाली पोर बसून जातो.
नसका घेत ना.
कडच घ्याय का आपण?
छोट चारायचं का का
मध्ये कोण कापायचा तुला आडवं?
हम्म.
क्रीमचा तेवढा
आडवं ऑटोमॅटिक निघते.
हा
नीट कापा जरा असं तिरका करा. हम्म
सगळा सगळा सगळा
हम्म
बारकी उठी होती, बारकी बारकीला दे ना.
खा गेला का?
ए या इकडे
नाही, त्या बारकीला दे, बारकीला राहतो बारकी बघते.
हे कोण बारके चारते नाही. थांब थांब अतुल राव, थोडा पीस काढा हो.
घे घे अण्णा.
तुझ्या हातात दे ती खाते या.
हो या इकडे ते खा.
तुझ्या हातात द्या, खाते ती.
हा
ए, अतुल राव, तुकडा काढा बारके दिला.
तिला दे ती, ती खाते.
थांब थांब थांब.
हे
सांडू नका पोरानो.
हे गुलाबाचं फुल दे वरून असं काढून.
तिच्या हातात द्या, खाते ती.
बारक बारकी
हे चा- टाकून दे.
आणि त्या खा हातात धर,
हा
ह्यांना द्या, ह्या ह्याला द्या.
तिला दे.
गुलाबाचं फुल द्या. धर दोन्ही हातात, दोन्ही हातात.
तुला असा काढा साईडला थोडा.
शेट शेटला ठेवा दे दादा.
अतुल.
मोनाला द्या, मोनाला तिला द्या.
हे हे बारकील दे अजून.
द्या, खाऊ द्या पोरासनी.
हे खा, हे बाळा.
हा
लय कष्ट घेतलं.
हे घ्या काढून ते.
योगेश खा.
तिथं बारामतीत लय अकॅडमी.
अण्णा तुम्ही गाव खाणार आहे खावा.
खातोय. असं लांब ना सगळे दिली आता.
ए शेट या.
थोडं कडकार जास्त.
हे आनंदातला गड आहे.
अहो या की इकडे.
काढा व्हिडिओ अजून एक.
चालूच आहे, चालूच आहे.
ऑपरेटर केक फुल खावा. बारक्याला पिवर ए ह्याला दे का?
सांगत वाटते.
बारक्याला द्या, त्या बारक्याला बघ, बघते ह्याला.
थोडं राहू दे ना तर.
ह्याला याला दे, ह्याला.
आपल्या ओ व्हिडिओ काढा. हा हा, खावा की.
चालू आहे, चालू आहे.
थोडा खाल्ल्या
लावू का
तोंडाला लावा एक.
तोंडा केक लावा असतो खाऊ दे की.
नाही, तोंडाला तेवढं लावा, खाऊ द्या. पोरांना खाऊ द्या, नाश करू नका हो. ए ह्या बारक्याला द्यायला आधी बघते त्याला द्या.
नाच कर ना.
हाण.
कटाळ बार कधी.
द्यायला.
हाण.
खाऊ द्या, खाऊ द्या.
हा.
ते कटाळा खाऊन कोण नो दादा.
एवढं खाई
ए थोडं राहू दे, बायकाच नाही म्हणतात गडी हिरे गडी गड केक करून आला.
काय ठेवलं?
जा तिथे घेऊन जा, घेऊन जा. नाही ग बायका मम्मी म्हणाल वाढदिवस केला ना, इकडे एक तुकडा पण आणला नाही.
दमान जा बरं.
दमान घेऊन जा, नाही तर सगळा ही वर पडशील. दादा हात, दादा हातावर घाल थोडं पाणी.
परत मागचा अवजार मला गोळा करायला लागला असतं रे.
बरोबर आहे, ती पण कुठं करतो गोळा.
त्यापेक्षा म्हणलं आपलं एवढ्यात आपलं.
ते तर बरं चाललं तेवढं
माझ्याकडेच कोण टाकले बरं.
तुमच्याच काय
नाही, बरोबर आहे. माल माल दिसेल का? होय, माल दिसेल का?
तुम्ही दोन दिवस नाही आता वर घ्या हो. मशीन कशी दिसली पाहिजे.